हॅलो दोस्तो, आज मी बनवणार आहे Shimla मिरचीची भाजी. तर रेसिपी बघूया. ही आहे छोटी छोटी Shimla mirchi, छोट्या आकाराची घेऊन यायची आहे, याच्यामध्ये मसाला भरून. मित्रांनो, आज आपण मसालाऐवजी बटाटे टाकून Shimla mirchi बनवणार आहे. तर हे बटाटे उकळून घेतले होते, आता याचे छिलके काढणार आहे. आणि Shimla mirchi काही मी अशा प्रकारे कापून घेतली आणि काहीही अशा प्रकारे याच्यात आलूचं भरीत वगैरे भरून करणार आहे. पाणी, कोथिंबीर, कांदा, टमाटर, अद्रक लसूण पेस्ट, तेल, जिरं, मोहरी, मीठ आणि हे मेथी पावडर आहे, धनिया पावडर, कश्मीरी मिरची, हळद. आता पतीला गरम करायला ठेवणार आहे. याच्यामध्ये तेल टाकून तेल चांगलं गरम होऊ देऊन, तेल गरम झालं आहे, मोहरी, जिरं, कांदा टाकू, कांदे, कांदे थोडेसे लालसर होऊ द्यायचे. ही हळद टाकून घ्यायची कांद्यामध्येच, म्हणजे कांदे लवकर होतात. आता हे मिरची पावडर, धनिया पावडर आणि मेथी पावडर हे तीनही याच्यात टाकून घेऊ. हलकासा फोडणीत सांबार टाकून आणि मीठ. टमाटर, टमाटर झाले आहेत. आता हे जे आलू उकडून टाकले होते हे याचे छिलके काढले आणि हे याच्यात टाकायचे, हे असे फोडून टाकायचे. हा मसाला झाला आहे. आता आपण ह्या अशी हे Shimla mirchi घ्यायची, हे याच्यामध्ये मसाला भरायचा. हा असा Shimla मिरचीमध्ये मसाला भरायचा. आणि हे इथे टाकून द्यायचे. आणि ही मी एक अशा प्रकारे कापली होती, याच्यामध्ये असा मसाला भरायचा. हा बघा, असा मसाला भरायचा, असा मसाला भरायचा. हे दाबून टाकायचं ना, हे असं सोडून टाकायचं. बाकी सर्व याच्यात अशाच प्रकारे मसाले भरायचे. आणि हे मी बाकी भरून ठेवले होते, हे टाकून द्यायचे. एकदम मस्त रेसिपी वाटते, तुम्ही पण आपल्या घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली तर. मित्रांनो, लाईक, शेअर, सबस्क्रायबर जास्तीत जास्त प्रमाणात करा माझ्या नवीन नवीन पेजला. थोडंसं हलकं जळलं नाही पाहिजे म्हणून हे पाणी सोडून आणि झाकून ठेवा. कशी वाटली भाजी कमेंटमध्ये सांगा.